नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला कारले प्लॉट. आज दिनांक 14/12/2025 रोजी आपण कारले प्लॉटला ड्रीपद्वारे सोडणार आहात 24-24-0 महाधन. महाधन कंपनीचे 24-24-0 चे पाचवे ॲप्लिकेशन सोडणार आहात. हे महाधन कंपनीचे 24-24-0 वॉटर सोल्युबल खताला सर्वात चांगला पर्याय. 24-24-0 एक 10 ते 15 मिनटं भिजू घातल्यावर पूर्णपणे वॉटर सोल्युबल होते. एक थोड्या प्रमाणात एक 5% खाली राहते, नसतर पूर्णपणे पाण्यामध्ये वॉटर सोल्युबल होते एक 5 ते 10 मिनटं भिजू घातल्यावर. हा आपला संपूर्ण कारले प्लॉट.